जर तुम्ही टमाटरमध्ये मीठ आणि विनेगर टाकलं तर काय होणार हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल, तांबा पितळाचे भांडे कसे साफ करायचे हात न लावता हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही व्हिडिओ नक्की बघाल आणि शेवटपर्यंत बघाल, तेव्हाच तुम्हाला ही ट्रिक कळणार आहे. हाय हॅलो नमस्कार, मी सोनल आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. बघा, तर आपल्याला कुठल्याही प्रकारचे तांब्याचे, पितळाचे, देवाचे जे भांडे आहेत किंवा तुम्ही देवही म्हटले तरी तुम्हाला स्व स्वच्छ साफ करायचे असतील तर ही ट्रिक अगदी सोपी आहे आणि आपल्याला कुठल्याही प्रकारची पितांबरी ना कुठली पावडर आपल्याला इथे यूज करायची, कुठलं लिक्विड आपल्याला इथे यूज करायची गरज नाही. घरगुती ज्या वस्तू आहेत आपल्या त्यांनीच आपल्याला हे करायचं आहे. तर बघा, या ठिकाणी माझ्याकडे अर्ध उरलेलं टमाटर होतं, मी अर्धच टाकलं होतं, मला कमी पाहिजे होतं तर मग अर्ध उरलेलं होतं. मग हे आता खराब व्हायला लागलं तर मी म्हटलं याला फेकावं का, तर नाही, मी याला फेकलं नाही, छान असं ग्रेट करून घेतलं. बघा, तुमच्याकडे अशी बारीक किसणी असेल तर असं छान असं ग्रेट करून घ्यायचं. जर किसणी नसेल तर आपण मिक्सरमध्ये हलकं फिरवलं तरीही चालेल. आपल्याला बेसिकली आपल्याला यामध्ये फक्त आणि फक्त टमाट्याचा ज्यूस पाहिजे आहे, बाकी काहीच नाही. तर तुम्ही कशाही प्रकारे त्याचा ज्यूस करून घेऊ शकता. तर मी या अर्ध्या टमाटरला छान असं ग्रेट करून घेतलेलं आहे आणि त्याचे सालटे आपण काढून घेऊया, याची काहीही गरज नाही. तर बघा, या ठिकाणी झालेलं आहे आपलं टमाटर ग्रेट. तर त्यानंतर आपल्याला काय काय लागणार त्यासाठी व्हिडिओ पूर्ण आणि लक्षपूर्वक बघा, जेणेकरून तुम्हाला सगळी व्हिडिओ कळेल आणि कशी करायची तीही कळेल. बघा, या ठिकाणी आपण याला छान मिक्स करून घेऊ आणि त्यामध्ये टाकणार आहोत अगदी थोडंसं विनेगर. विनेगर ह्याचं प्रमाण खूप असं कमी असं पाहिजे आपल्याला, जास्त विनेगर नको, कारण बघा विनेगरने भांडी काळी पडतात. आपल्याला अगदी थोडंसं टाकायचं आहे जेणेकरून आपली भांडी काळी व्हायला नको. जर तुम्ही जास्त प्रमाणात टाकणार तर तुमची भांडी ही नक्कीच काळी होणार आहेत. तर यासाठी आपण थोडंसं विनेगर, अर्धा चम्मच इतकं आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं डिशवॉश लिक्विड टाकायचं आहे, अगदी थोडंसं, जास्त नको, ठीक आहे. तर थोडंसं छान असं मिक्स करून घ्यायचं. बघा, तिघही वस्तू टाकल्यानंतर मस्त मिक्स करायचं आणि आपल्याला जर वाटलं तर त्यामध्ये आपण थोडंसं असं पाणी टाकू शकतो, जस तशी त्याची थिकनेस कमी होईल. जास्त थिक असल्यावर ते आपल्याला त्या भांड्यावर टाकता येत नाही. तर बघा, तुम्ही बघू शकता या ठिकाणी <clears throat> आपण छान असं मिक्स करून घेणार आहोत आणि <clears throat> आपल्या आता याला असं सोडणार आहोत. आपण आता कुठल्याही प्रकारचं भांडं घेणार आहोत, जे पितळाचं असो किंवा तांब्याचं असो. तर आपण आता घेणार आहोत तांब्याचं भांडं, जो आपला तांब्या जो आपण घेणार आहोत. बघा या ठिकाणी हा कळस आपल्याला छान असा स्वच्छ करायचा आहे. तुम्ही बघू शकता किती काळवंडलेला आहे आणि फक्त मी आता ते लिक्विड टाकलं, मी काहीही केले नाही, हात सुद्धा लावलेला नाहीये, फक्त ते लिक्विड त्यावर टाकते आणि फक्त तुम्हाला फक्त साफ करण्यासाठी थोडंसं क्लीन करून दाखवते. आणि हाताने साफ केल्यानंतर तुम्ही बघा साईडचा कलर आणि त्याचा कलर किती स्वच्छ झालेला आहे हात न लावता. हात न लावता जर इतकं स्वच्छ होऊ शकतं तर तुम्ही विचार करा, जर आपण पूर्ण यावर जर असं लावलं आणि हाताने स्वच्छ करून घेतलं तर किती स्वच्छ होणार. तर सगळ्यात पहिले तर आपल्याला पूर्ण यावर लिक्विडला टाकून घ्यायचं आहे, आतमधून बाहेरून दोघं साईडने टाकायचं आहे, जेणेकरून आपला पूर्ण जो कळस आहे तो छान अशा प्रकारे स्वच्छ होणार आहे. बघा हाताने जर चोळलं तर अगदी म्हणजे नव्यासारखा आपला कळस जो होणार आहे, त्याला काहीही करायची गरज नाही, ना घासणीची ना पितांबरीची ना कुठल्याही प्रकारच्या पावडरची लिक्विडची आपल्याला गरज इथे पडणार नाहीये. तर आपण याला हाताने छान असं चोळून घेणार आहोत आणि मधल्या साईडनेही आपण याला लिक्विड हे जे आपलं टमाटरचं लिक्विड आहे ते टाकून आपण स्वच्छ असं त्याला धुवून घेणार आहोत. बघा आपल्याला भांडे घासताना पितळाचे असो वा तांब्याचे असो आपल्याला पितांबरीची गरज पडते. प्रत्येक वेळेस आपण पितांबरी यूज करून त्या भांड्यांची शाईन कमी होते. तर हे जे आहे हे घरगुती उपाय आहे, पैसे न लागणारे उपाय आहेत. आपल्याला कुठल्याही प्रकारचा एकही रुपया लागणार नाही. आपण मी याला स्वच्छ अशा पाण्याने धुवून घेतला आणि तुम्हाला दाखवते, तुम्ही बघू शकता किती सुंदर असा हा आपला कळस जो आहे चमकलेला आहे. जर तुम्हाला कुठल्याही कामामध्ये जर हे ट्रिक खूपच उपयोगी पडणार आहे. जर तुम्हाला ट्रिक आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो कमेंट जरूर करा आणि मला कळवा तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा. Bye bye.